डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम म्हणायचे, तुम्ही तुमचं भविष्य बदलू शकत नाही, पण तुमच्या सवयी मात्र नक्की बदलू शकता आणि एक दिवस या सवयी तुमचं भविष्य घडवतात. आज मी तुम्हाला अशा चार सवयींबद्दल सांगणार आहे ज्या प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या आयुष्यात असतात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पहिली सवय, do more talk less. कमी बोला, जास्त करा. Work hard in silence, let success make the noise. म्हणजेच तुमच्या मेहनतीचा आवाज तुमचं यश करेल. तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही की तुम्ही काय करताय. एक दिवस तुमचा परिणाम स्वतःच बोलेल. लोक म्हणतील, वा, हा खूप मेहनती आहे. थॉमस एडिसन त्यांनी बल्ब शोधण्याआधी हजारो वेळा अपयश अनुभवलं, पण कधी मोठ्या घोषणा केल्या नाहीत. ते फक्त शांतपणे प्रयोग करत राहिले आणि एक दिवस त्यांचं काम जगाला उजळून टाकलं. म्हणूनच मित्रांनो, जास्त बोलण्यात वेळ घालू नका. शांतपणे मेहनत करा. एक दिवस तुमचं यश स्वतः जगाला सांगेल, हो, या व्यक्तीनं मोठं करून दाखवलंय. दुसरी सवय, वेळेचा योग्य वापर. मार्क झुकरबर्ग रोज एकाच प्रकारचे कपडे घालतो. त्यांना आयुष्यातील महत्त्वाचा वेळ फालतू गोष्टींमध्ये घालण्याचा नसतो. आपण काय करतो? कधी मोबाईलमध्ये स्क्रोल करतो, कधी गप्पा मारतो आणि आपल्याला वाटतं की वेळ भरपूर आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की वेळ ही संपत्ती आहे जी परत मिळत नाही. जर तुम्हाला ही सवय आवडली असेल तर कमेंटमध्ये लिहा, माझी वेळ हीच माझी ताकद आहे. सवय तिसरी, आयुष्यभर शिकत राहा. Doctor Kalam, Swami Vivekananda, Bill Gates, Warren Buffett या सर्वांनीच कधीही शिकणं थांबवलं नाही. बिल गेट्स दर आठवड्याला नवीन पुस्तक वाचतात. वॉरन बफेट दररोज पाच तास वाचन करतात. कारण शिक्षण म्हणजे वाढणं. ज्याने शिक्षण थांबवलं त्याने प्रगती थांबवली. तुम्ही शेवटचं कोणतं पुस्तक वाचलंय ते कमेंटमध्ये लिहा. चौथी सवय, स्वतःशी संवाद साधा. स्वामी विवेकानंद म्हणायचे, Talk to yourself once in a day, otherwise you may miss meeting in an intelligent person in the world. आज आपण जगातलं सगळं जाणतो, कोणता अभिनेता काय करतो, कोणत्या खेळाडूचा स्कोअर काय आहे, पण आपल्याला हेच माहीत नसतं की मी स्वतः काय करतोय, माझ्या आयुष्यात काय चाललंय. जगाला समजून घेण्याआधी स्वतः समजून घेणं गरजेचं आहे. जो स्वतःला ओळखतो तोच खरं यश मिळवतो. मित्रांनो, रोज पाच मिनिटं स्वतःशी प्रामाणिक बोला. तुमचं मन तुम्हाला सांगेल काय बरोबर आहे, काय चुकतंय आणि पुढे कसं जायचं आहे. तर आपण आज कोणत्या चार सवयी पाहिल्या ते एकदा शेवटी समजून घ्या. Do more, talk less. कमी बोला, जास्त करा. वेळेचा योग्य वापर करा. आयुष्यभर शिकत राहा. स्वतःशी संवाद साधा. या सवय जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आणल्या तर यश तुमच्याकडे धावत येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.